सध्या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये विकासाच्या नावाखाली पक्ष बदलायची मोहीम सुरू आहे. आपल्या भागाचा विकास करायचा आहे, तो वेगानं करायचा आहे, म्हणून अनेक नेते, त्यांच्याबरोबरचे असलेले साथीदार येताना निवडणुकीत निवडून येण्यासाठी कुठल्या तरी नेत्याचा आधार घेतात, ध्येय असलेल्या एका पक्षाची बांधिलकी सांगतात, तत्व असलेल्या पक्षाचा विचार सांगतात, परंतु नंतर आम्हाला वेगानं विकास करायचा आहे म्हणून दुसऱ्या पक्षात प्रवेश करतात. ही सगळी थापेबाजी आहे. आपली काही केलेल्या चुका वाचवण्यासाठी, कारण प्रश्नाला भिडण्याची हिंमत यांची संपली आहे. प्रश्नाला थेट भिडलं पाहिजे, जे काही आरोप त्या आहेत त्यांना उत्तर दिलं पाहिजे, वेळ प्रसंगी जेलमध्ये जायची वेळ जरी गेलं पाहिजे. हे सगळं नाकारून, हे सगळं जुगारून फक्त सत्तेच्या मागे धावायचं आणि सतत सत्तेत राहिलं पाहिजे अशी भूमिका घेणारे काही नेते झालेत, ज्यांचा आदर्श घ्यायलाच कोण तयार नाही आहे. त्यांना एकच मी उदाहरण देणार आहे फक्त. शेतकरी कामगार पक्षाचे कैलासवासी आमदार गणपतराव देशमुख सांगोल्यातनं निवडून यायचे. एकंदर 9 वेळा ते आमदार झाले. तो पक्ष कधी सत्तेत नव्हता, संघर्ष करणारा तो पक्ष होता, सत्तेच्या विरोधी होता, परंतु तरीही आपली तत्व, आपले विचार, आपली बांधिलकी याला जपत गणपतराव देशमुखांना सांगोल्यातल्या नागरिकांनी, तिथल्या लोकांनी 9 वेळा आमदार म्हणून विधानसभेत पाठवलं. कधी म्हटले नाहीत ते की ह्या माणसाकडनं सत्तेवर असलेल्या पक्षात न जाता, विकासाच्यासाठी न जाता कायम विरोधी राहणाऱ्या माणसाला आपण निवडून देतोय. पण ते प्रेम, तो आदर, ती भावना, ती आपुलकी जपणारं ते व्यक्तिमत्व होतं. मग जर 9 वेळा तिथली सांगोली जनता एका माणसाला 9 वेळा आमदार करते, मग आपण का जायचं? सांगोल्याचे मतदार, सांगोल्याचे नागरिक हे जगाच्या पाठीवरती वेगळे नसतात ना. प्रत्येक ठिकाणी तोच मतदार असतो, प्रत्येक ठिकाणी तोच माणूस असतो, प्रत्येक ठिकाणी विचार करणारा तोच मतदार असतो. मग अशावेळी मात्र मतदारांना आपण गृहीत धरायचं आणि विकासाच्या गोंडस नावाखाली ज्या पक्षाची संघर्ष केला, ज्या पक्षाची त्यांच्या ध्येय धोरणाला प्रत्येक वेळी त्यांची चुका ठरवून काढल्या, त्या समोरच्या पक्षाची धोरणं कशी चुकीची आहेत हे सांगण्यासाठी आपण प्रयत्न केला आणि अचानक साक्षात्कार होतो आणि विकासाच्या या खोट्या गोंडस नावाखाली माणसं पटापट पटापट कशा उड्या मारतात हे महाराष्ट्रात आणि देशात दिसू लागले. लोकशाहीची ही थट्टा होऊ लागली. सुशिक्षित लोक लोकशाही निवडणुकीच्या दिवशी यांच्या मताची किंमत काय ज्यांना कळतं, दुर्दैवाने ते घरी बसून राहतात आणि ज्यांना मताची किंमत माहीत नाही, आपल्या मतामुळे काय होणार हे माहीत नाही, त्यांना लोक ट्रकातनं भरभरून मतदानाला नेतात. ही लोकशाही एक प्रकारे तिची विटंबनाच नाही का? जागृत व्हा आणि आपल्या मताचा अधिकार वापरून आपल्या मताची किंमत काय असू शकते, आपल्या मतामुळे काय होऊ शकतं याची जाणीव ठेवून 7 तारखेला आपल्याला जे योग्य वाटेल या समाजासाठी, या देशाच्या भल्यासाठी विचार करून आपलं मतदान करा, हीच विनंती.